सावर रे मना भाग-40. तिची घाबरलेली वाचा बघून आणि तिचे एक्सप्रेशन बघून क्षणात त्याचा राग मावळलाच होता. सध्या ती खूपच क्यूट वाटत होती त्याला. त्याला आता हसायला येत होतं, पण तसं न दाखवता त्याने तसेच रागीट एक्सप्रेशन ठेवलेले होते. तो रागातच बघत आहे आणि आता पुन्हा ओरडा बसणार आहे असं तिला वाटत होतं. समजून तिने पटकन दरवाजा बंद करायला दोन्ही हात वर उचलले. तिची ही कृती बघून त्याला समजलेलंच होतं की ती आता पटकन दरवाजा बंद करणार आहे. त्याआधीच त्याने पटकन पुढं येत दरवाजाला हात पकडला आणि सरळ तिला पुढे पुढं करत आत येतच दरवाजा लावून घेतला. त्याची ही कृती इतकी जलद होती की तिला काहीच समजलं नाही. त्याने आता हाताची घडी घातली आणि तो दरवाजाला टेकून उभा राहिला. तिच्याकडे एकटक बघत होता. त्याची ती एकटक नजर बघून तिने लगेच आपल्या पापण्या खाली केल्या. आता तिला भीती जाऊन मगाशी तो कसा वागला हे तिला आठवू लागलेलं होतं. ती शांत झाली आहे समजून त्याला लगेच क्लिक झालं. ती पुन्हा ती त्याचच रुसणाऱ्या मूडवर गेलेलीच आहे. पण तिला बोलत राहणं सध्या तरी गरजेचं वाटलं नाही. हे असं रंग लावायचं कारण काय? त्याने हाताची घडी सोडली. एक हात खिशात टाकला तर हळूवार तिच्याकडे एक एक पाऊल नेऊ लागला होता. तिला समजत होतं की तो बोलतच जवळ येत आहे म्हणून. तशी ती धगधग सुरू झाली. ती काहीच बोलली नाही. पापण्या अजून खालीच होत्या. पार्थ म्हणाला, बोलशील? असं म्हणून तो अगदी तिच्यासमोर उभा राहिला. तिने डोळे बंद करत उघडले आणि धीर एकवटतच त्याच्याकडे पाठ केली. पोटाकडे दोन्ही हात करत बोटाची चाळा करत ती बोलत होती, मला तुम्हाला काही नाही बोलायचं. ते मला वाटत होतं रिया आहे म्हणून मी. ती पुढं बोलतच होती की तो पुन्हा तिच्या बाजूने समोर आला. त्याला पुन्हा असं समोर बघून तिने पुन्हा त्याच्याकडे पाठ केली. तिची ही खेडी बघून तो गालातच हसू लागला होता. पार्थ म्हणाला, अच्छा, म्हणून तू मला कलर लावलास का? मग आता माझं टर्न आहे, बरोबर ना? तो पुन्हा तिच्या समोर येत बोलत होता. तशी ती मान वर करत त्याच्याकडे बघू लागली तर तो गालात हसत होता. त्याच्या गालात हसण्याने तिला आता त्याचा रागच आलेला होता. मगाशी जोरात ओरडला वर सॉरी बोलायचं सोडून चोराच्या उलट्या बोंबा. स्वरा म्हणाली, मला ना तुमच्याशी बोलायचं नाही आहे. त्यामुळं हा तुमचा जो टर्न वर्न आहे ना तो बाजूला ठेवा. ती आता त्याच्याशी भांडायच्या मूडवरच आली होती हे त्यालासुद्धा लगेच समजलं. पार्थ म्हणाला, अच्छा, तू नको बोलूस ना, मी माझा टर्न स्वतःच घेतो. असं म्हणत त्याने सरळ तिच्या कमरेत हात घातला आणि तिला थोडं वर उचललं आणि स्वतःची मान खाली करत सरळ तिच्या गालाला दोन्ही गाल घासले.
त्याच्या या कृतीने तिचं अंग थरथरलं. पोटात काहीतरी उसळलं. तिचे त्याच्या दोन्ही खांद्यांवरचे हात घट्ट झाले आणि डोळे बंद. पार्थ म्हणाला, सॉरी सॉफ्ट. मगाशी तो बोलतच होता की खूप वेगात ती त्याच्या मिठीत शिरली आणि त्याने देखील तिला घट्ट मिठीत आवळत होत. स्वरा म्हणाली, सॉरी पार्थ, मी देखील तुम्हाला विचारायला हवंच होतं. असं म्हणत ती त्याच्या मिठीत अजून अजून शिरायला बघत होती. थोडा वेळ मिठीत राहून ती बाजूला झाली, पण त्याने अजूनही तिला सोडलेलं नव्हतं. त्याचे हात अजूनही कमरेवरच होते. तिच्या मनात काय आलं, तिने एका हाताने त्याच्या गालाचा रंग पुसायला सुरुवात केली, पण त्याने तिचा हात पकडला. पार्थ म्हणाला, सोड, असू दे तो रंग. तू आता खुश आहेस ना गं? त्याने तिच्या डोळ्यात बघत तिला विचारलं. स्वरा म्हणाली, असं का विचारत आहात तुम्ही? मी खूप खूप खुश आहे. तिने गालात हसत आता त्याच्या छातींवर बोट गोल गोल फिरवत म्हणाली होती, पण तिच्या अशा करण्याने त्याचे श्वास थोडे वाढल्यासारखे झाले होते. त्याने लागत तिचं बोट पकडलं, तिला थांबवलं. पार्थ म्हणाला, डोंट. तो तिच्याकडे बघत म्हणाला. तिला काही समजलं त्याने असं का म्हणाला म्हणून. आता तिने त्याच्या छातींवर डोकं ठेवलं होतं. त्याने हातही कमरेवरून आता तिच्या पाठींवर आला आणि एका हाताने तो तिला डोक्यांवरून गोजारू लागला. सॉफ्ट. त्याने मिठीतच तिला आवाज दिला. स्वरा म्हणाली, हम्म. ती आता त्याच्या छातीची धडधड ऐकत होती. पार्थ म्हणाला, मी येतो उद्या तुझ्याबरोबर. तुझ्या बाबांशी बोलावं लागेल ना मला. ती ऐकत होती. पण आधी त्यांच्या ऑपरेशनचं बघूया आणि मग आपल्या लग्नाचं, असं मला तरी वाटतं. त्याला सध्या हेच योग्य वाटत होतं. त्याचं हे बोलणं ऐकून ती त्याच्या मिठीतून बाजूला झाली. स्वरा म्हणाली, तुम्हाला कसं माहिती बाबांचं ऑपरेशन करायचं आहे म्हणून? ती शॉक होऊन त्याच्याकडे बघू लागली. तो गालात हसला. पार्थ म्हणाला, ते जाणून घेणं तुला गरजेचं नाही आहे. फक्त फक्त इतकं समज की जी माझी माणसं असतात ना, त्याच्याबद्दल मला सगळं माहितीच असतं. असं म्हणून तो तिच्याकडे गंभीर होऊन बघू लागला होता. तिला लगेच नंदा मगाशी बोलल्या हे आठवलं. दुसऱ्यांकडून समजण्याआधी तूच त्याला सगळं सांगायला हवं आहे, पण आता जर आधीच सगळं माहिती पडलेलं आहेच. स्वरा म्हणाली, मी तुम्हाला सांगणारच होते पार्थ, पण आताच आपण. ती बोलतच होती की पार्थ म्हणाला, रिलॅक्स, मी सगळं ठीक करेन. आता तू फ्रेश हो, आपण आपला मळा बघायला जातोय. ओके. असं म्हणत त्याने तिच्या गालांवर हात ठेवला. तिने देखील त्याच्या मिठीतून बाजूला होत होकार दिला. आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले होते.
अजूनही बाहेर थोडा उजेड होताच, कारण दिवस मोठा आणि रात्र छोटी होती. सगळीकडे कॉफीची चेरीचा सुगंध पसरलेला होता. सगळीकडे हिरवळ हिरवळ. त्या कॉफीच्या मळ्यातून जायला मध्येच पायवाट होती आणि आता त्यांचं त्याच पायवाटेतून सध्या दोघेही हातात हात घालून चालत होते. त्याने कपडे तर चेंज केलेलेच होते, कलर जो उडालेला होता ना टी शर्टवर. आता त्याने व्हाईट शर्ट आणि खाली ब्लॅक पॅन्ट. तिने देखील बाहेर जायचं समजून त्याच ड्रेसवर अशीच हातात येईल ती ओढणी घेतलेली होती अंगावर. खूप साधी होती स्वरा आणि याच साधेपणांवर पार्थचं मन कधी जडलं हे त्यालासुद्धा समजलं नाही. चालता चालता तो अधूनमधून तिच्याकडे बघत हाच विचार करत होता. स्वरा म्हणाली, काय विचार करत आहात तुम्ही? तो शांत आहे बघून तिने त्याला विचारलं होतं. पार्थ म्हणाला, तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे ग स्वरा. असं म्हणत तो एका ठिकाणी उभा राहिला, जिथून त्यांना कॉफीचा मळा दूरवर दिसेल अशा ठिकाणी. खूपच सुंदर आहे हे दृश्य आणि तुम्ही खूप लकी आहात की इतकं सुंदर ठिकाण तुमचं आहे ते. रोज ही अशी संध्याकाळ, ही हिरवळ बघून तुमचं मन प्रसन्न होत असेल ना? तिचा हात पकडत दूरवर बघत म्हणाली. पार्थ म्हणाला, आहे मी लकी. काही दिवसांनी तू पण लकीच्या लिस्टमध्येच येशील. त्याने तिच्याकडे बघत आणि म्हणाला होता. ती गालात हसली. तुला माहीत आहे स्वरा, माझे आप्पा म्हणजे माझे वडील. त्याने खूप मेहनत घेऊन हे सगळं उभं केलेलं आहे आणि म्हणूनच मी त्याच्या या मेहनतीला अजून अजून पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. पण आम्हाला वाटतं मी पैशाच्या मागे धावत आहे. तो थोडा शांत होत म्हणाला होता आणि गालात हसला देखील. ती त्याच्याकडे आणि त्याच्या शांत चेहऱ्यांकडे बघत होती. पण आता त्याला समजलं तिला असं का वाटत होतं म्हणून. असं म्हणत त्याने तिथेच एक बसायला म्हणून गवतांचा भारा होता, त्यावर तिला बसायला सांगितलं आणि स्वतःही तिच्या बाजूला जाऊन बसला. तिने सावरून बसून घेत म्हणाली, त्याला असं का वाटत होतं म्हणून? कारण आतापर्यंत मी लग्नाला नकार देत आलेलो आहे ना. तिने 2 वर्षात खूप मुली पाहिल्या माझ्यासाठी. मी नेहमी तिला आधी VN coffee ब्रँडची प्रसिद्धी मगच लग्न करील हेच उत्तर देत आलेलो आहे. पण आता, असं बोलून त्याने तिच्याकडे पाहिलं. स्वरा म्हणाली, आता काय झालं पार्थ? स्वरा त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. पार्थ म्हणाला, आता मी लग्नाला तयार आहे ना म्हणून. अम्माचा गैरसमज दूर होईलच. असं म्हणत त्याने समोर बघितलं. पण इकडं तिचं मन खट्ट झालेलं होतं. तिला तो अजून काहीतरी प्रेमाने शब्द बोलून लग्नांबद्दल बोलेल असं तिला वाटत होतं.
स्वरा म्हणाली, अच्छा, कुणाशी लग्न करणार आहात मग तुम्ही? तिने गालात हसत त्याच्याकडे थोडं वाकून त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं. तिचं असं वाकून बघणं त्याच्या मनाला स्पर्शून गेलेलं होतं. पण ती नटखटपणा करते हेही त्याला समजलेलंच होतं. सगळं कसं नवीनच होतं ना, हवं हवंसं. पार्थ म्हणाला, स्वरा, तू मला हे जे नॉटीवाले एक्सप्रेशन देत आहेस ना ते थांबव आधी. जर मी सॉफ्टवर आलो तर मग मला बोलायचं नाही. त्याने देखील इंटेन्स नजरने तिच्याकडे बघत म्हणाला होता. त्याच्या डोळ्याच्या तीव्रतेने ती आता गप्पच बसली, कारण जेव्हा जेव्हा तो सॉफ्ट म्हणून तिला बोलायचा तेव्हा तेव्हा तो जास्तच रोमॅन्टिक होत असायचा. आता दोघेही शांत झालेलेच होते, पण ही शांतता दोघांनाही हवी होतीच, कारण हा त्यांचा राखून ठेवलेला वेळ होता. पण ही शांतता जास्त काळ टिकली नाही, कारण तिचा फोन वाजत होता. पण फोन होता पार्थच्या पॅन्टच्या खिशांमध्ये, जो मगाशी तिचा हात पकडताना त्याने तिच्याकडून घेऊन स्वतःकडे ठेवलेला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.